प्रयागराज इथल्या महाकुंभमेळ्याची आज औपचारिक सांगता. गेल्या पंचेचाळीस दिवसात सहासष्ट कोटीहून अधिक नागरिकांनी केलं पवित्र स्नान. राष्ट्रचेतना जागृत झाल्याचं दृश्य महाकुंभमेळ्यात पाहायला मिळालं. यानं अनेक शतकांचा पाया घातला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मांडल्या कुंभमेळ्याबाबत भावना. पाकिस्तान हा आंतरराष्ट्रीय मदतीवर गुजराण करणारा एक अपयशी देश. संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेच्या बैठकीत भारतानं पाकिस्तानला कडक शब्दात फटकारलं. युरोपियन युनियनच्या अध्यक्ष उर्सुला वॉन डेन लेन आजपासून दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी मुक्त व्यापार करार आणि संरक्षण सहकार्यावर करणार चर्चा. स्वारगेट बस स्थानकात तरुणीवरच्या अत्याचार प्रकरणी फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांची एकूण तेरा पथकं तैनात. आरोपीला पकडून देण्यासाठी एक लाखांचं बक्षीस जाहीर. उत्पादनाच्या गुणवत्तेबाबतची आंतरराष्ट्रीय स्तरावरची भारताची स्थिती लक्षणीय सुधारली असून भारत आज उत्पादन गुणवत्ता क्रांतीच्या शिखरावर, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल. अर्थसंकल्पात प्रस्तावित पंचवीस हजार कोटींची सागरी विकास निधी परिवर्तनकारी ठरेल असं सांगत या क्षेत्रातील पायाभूत सुविधांमुळे गुंतवणूकदारांना नवे मार्ग खुले, केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर कविश्रेष्ठ कुसुमाग्रजांच्या जयंतीचं औचित्य साधत आज मराठी भाषा गौरव दिन होत आहे साजरा. कुसुमाग्रजांच्या जयंतीनिमित्त नाशिक जिल्ह्यातील शिरवाडे वणी या त्यांच्या गावी साकारण्यात आलेल्या कवितेच्या गावाचं उद्घाटन. आणि चॅम्पियन्स करंडक क्रिकेट स्पर्धेत इब्राहिम इद्रानच्या तडाखेबंद एकशे सत्याहत्तर धावांच्या खेळीमुळे अफगाणिस्तानचा इंग्लंडवर आठ धावांनी विजय. आज पाकिस्तान आणि बांगलादेश यांच्यात लढत. नमस्कार. एकच्या.